आज आपण बघणार आहोत असे हलवाई स्टाईल शंकरपाळ्यांची सोपी अशी पद्धत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये आपण दिवाळी फराळाचा अजून एक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे शंकरपाळे, पण एक वेगळ्या पद्धतीने आणि एक वेगळे शंकरपाळे. त्यासाठी मी 3 वाट्या मैदा घेतला आहे. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर हा अर्धा किलो मैदा आहे. एका गाळणीमध्ये घालून छानपैकी चाळून घेतला. आता यात आपण टाकणार आहोत पाव चमचा मीठ. पाव चमचा मीठ टाकल्यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान असं मिक्स घेतलं आहे. ज्या वाटीने आपण मैदा घेतला आहे त्याच वाटीने साधारण पाऊण वाटी आपण कडकडीत गरम केलेलं तुपाचं मोहन घातलं आहे. तुपाचं मोहन घातल्यानंतर आपण गरम आहे त्यामुळे चमच्याने असं हलवून मिक्स करणार आहोत. सुरुवातीलाच हाताने मिक्स करायचं नाही, नाही तर हाताला चटके बसू शकतात. हे बघा, या पद्धतीने छान असं चमच्याने हलवून घेतलं म्हणजे सगळ्याकडे जर तूप लागेल असं मिक्स करून घेतला पूर्ण मैदा. आता थंड झाल्यानंतर आपण आता हाताने छान असं मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळ्या मैद्याला तेलाचं मोहन लागेल. आता त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेते आणि आपल्याला शंकरपाळे बनवायचे त्यामुळे आपल्याला हे मैद्याचं मिश्रण किंवा मैद्याचा जो डो बनवायचा आहे तो एकदम घट्ट बनवायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी याला छान मिक्स करून घेते. एकदम पाणी टाकायचं नाही. 3 कप मैद्याला मी साधारण एकच वाटी पाणी घेतलं आहे, ते पण मी एकदम हळूहळू टाकून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने असा छान असा गोळा बनला आहे. आता हा जो गोळा बनला आहे तो आपण 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. छान असा घट्ट गोळा बनवायचा, एकदम कडक आला पाहिजे. आणि आता त्यातून पण त्या वाटीतून आपलं साधारण 2 ते 3 चमचे पाणी उरलं आहे. 10 मिनटं झाले आहेत, गोळा थोडासा नरम झाला आहे. हे बघा, थोडासा नरम झाला आहे, जास्त नरम पण नाही करायचा. सुरुवातीला पीठ एकदम भाकरीच्या पिठापेक्षाही कडक करायचं. आणि आता आपण याचे लाटण्यासाठी घेऊया. तर 3 गोळे आपण करून घेणार आहोत एकसारख्या साईजचे. आणि पोळपाटावर ठेवून आपण तुम्हाला तूप लावायचं तर तूप किंवा तेल, तुम्ही तेल लावून लाटू शकता. तसंच लाटणं शक्य असेल तर तसंच लाटून घ्यायचं. हे बघा, पोळपाटावर आपण एक गोळा घेतला आणि तो छान असा लाटून घेतोय. शंकरपाळे बनवण्याची जाडी म्हणजे आपल्या साधारण 3 पोळ्यांची जी जाडी असते त्या जाडीमध्ये आपल्याला साधारण जाड अशी पोळी बनवून घ्यायची. आता मी शंकरपाळे काटून घेते. पहिल्यांदा जे गोलाकार कडा आहे त्या बाजूला काढून घेतल्या. मग सगळे शंकरपाळे एकसारख्या आकाराचे मी कापून घेणार आहे.
हे बघा, असं छान एकसारख्या आकाराचे शंकरपाळे कापून घ्यायचे. साधारण याचे 3 भाग होतील असा अंदाज घेतला आणि त्या अंदाजानुसार मी शंकरपाळे कट करून घेतले. आता ह्या शंकरपाळ्याची जी पद्धत आहे ते आपण साखर टाकलेली नाही, ही हलवाई स्टाईल शंकरपाळे आहे. साखर आपण यात नंतर टाकणार आहोत, ती कशा पद्धतीने ॲड करायची ते आता पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला पण ही शंकरपाळ्याची पद्धत खूप आवडेल. हे बघा, असे जाड आपण शंकरपाळे बनवून घेतले आहे. या प्रकारे मी बाकीचे पण बनवून घेते. असे लांब लांब शेप देऊन घेतला आहे. आता तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. मीडियम आचेवरती तेल गरम करून घेतलं. त्यात आता मी शंकरपाळे तळून घेणार. तळताना 8 ते 10 एवढ्या छोट्या कढईला बस झाले, खूप जास्त टाकायचं नाही, नाहीतर गर्दी होऊन काही कच्चे राहू शकता किंवा काही विरघळू पण शकता. हे बघा, आपले शंकरपाळे कुठेही विरघळत नाही आहे आणि एकदम एकसारखे असे तळले जात आहे. हळूहळू आपण वरखाली करून घ्यायचे. खूप जास्त टाकून द्यायचे नाही एकदाच आणि तेलाचं टेम्परेचर पण बघून घ्यायचं. एकदा आपण हा तळण्याचा घाणा काढला की थोडंसं 2-3 म्हणजे एक 10 सेकंदा किंवा 15 सेकंदापर्यंत आपण थांबून घ्यायचं, मग दुसरा घाणा टाकायचा. आता आपण हे शंकरपाळे थोडेसे असे तांबूस रंग येईपर्यंत किंवा थोडासा पिवळसर रंग येईपर्यंत भाजणार आहोत. खूप जास्त पण लाल करायचे नाही, मैदा आहे त्याला रंग लवकर येणारच नाही किंवा येणारच नाही, पण ते आतून शिजणार आहोत. मीडियम आचेनंतर शिजवल्यानंतर हे बघा, असा छान रंग आला आहे. आता आपण याला काढून घेऊ. साधारण एक बॅच तळण्यासाठी मला साधारण 5 मिनटं लागलेत. हे बघा, आता आपण यातलं तेल निथरवून काढून घेणार आहोत. आपण कुठेही सोडा वगैरेचा वापर केला नाही आहे, तरी पण आपले शंकरपाळे खूप छान आले आहेत आणि फुगले पण छान आहे. तर आता आपले हे शंकरपाळे विदाऊट साखरेचे आहेत, त्यामुळे ते थोडेसे कमी फुगले. तर आपण पुढे बघूया. आता हे शंकरपाळे तर रेडी झाले. याप्रमाणे मी सगळे तळून घेते. या पद्धतीने जवळपास माझे सगळे आपल्या अर्धा किलोचे शंकरपाळे तळून झाले. हे बघा, हे छान तळून झाले. आता आपण बघूया.
हे बघा, मस्त असे खुसखुशीत पण झाले आहे, छान पण दिसत आहे. हे बघा, मस्त लेयर्स पण आले आहे. आता आपण पाक करून घेणार आहोत. पाक करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. त्याच वाटीचं प्रमाण घेते ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता. एक वाटी पाण्याला मी 2 वाट्या साखर घेतली आहे. 2 वाट्या साखर घातल्यानंतर आपल्याला जवळपास 1 तारी पाक करून घ्यायचा आहे. तो पाक कसा बनवायचा हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. हे बघा, साधारण पाक करण्यासाठी 15 मिनटं लागतात आणि आपल्याला हा 1 तारी पाकच करायचा आहे. पातळ पाक असेल तर हे बघा, असा याच्यात चेक करायचा थंड पाण्यात टाकून. जर पाक आपला थंड झाल्यानंतर पाक आपल्या बोटांमध्ये घेतल्यानंतर त्याची तार तयार झाली किंवा गोळा तयार झाला तर समजायचा हा पाक रेडी आहे असं. आपल्याला भरपूर वाटतं की पाक चेक करावा, पण चटका बसतो. हे बघा, असा आपला गोळा तयार झाला आहे. तर आपल्याला गोळा तयार झाला म्हणजे लक्षात घ्यायचा. हे बघा, एक तारी पाक तयार झाला आहे. आता आपण हा पाक गॅस बंद करून शंकरपाळ्यांमध्ये टाकणार आहोत. हे बघा, मस्त असा गोळा बनला आहे, म्हणजे आपला पाक रेडी झाला आहे. गॅस बंद केला आहे. आता जे आपले शंकरपाळे होते ते थंड झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण पाक मात्र आपल्याला यात गरम गरमच घालायचा आहे. यामध्ये आता आपण हा जो पाक बनवून घेतला आहे तो सगळ्या बाजूने मिक्स करून घेऊ. हे बघा, असे छान मिक्स करायचे, हळूहळू मिक्स करायचे, नाहीतर ते तुटू शकतात. आणि इथपर्यंत मिक्स करायचे की आपले सगळे शंकरपाळे साखरेच्या पाकाने कोट झाले पाहिजे आणि मग ती जी स्पेसिफिक चव आहे ती आता या आपल्या शंकरपाळ्याला येईल आणि खूप सुंदर टेस्ट लागते. आणि मी नेहमीप्रमाणे हेच बघते. हे बघा, 2 तास थंड झाल्यानंतर असा याला रंग आला आहे आणि सगळी वरच्या बाजूने आपली साखर थंड झाल्यानंतर कोटिंग झाली आहे आणि रंगही बदलला आहे. खूप सुंदर असे शंकरपाळे दिसत आहे. एक वेगळे शंकरपाळे बनवायचे म्हणून तुम्ही या पद्धतीने नक्कीच बनवू शकता. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे शंकरपाळे तुम्ही बनवून बघितले का आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.